हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आला पावसाळा आणि आरोग्य सांभाळा असं आता आहे. तर आता पावसाळा लागलेला आहे आणि मुलांचं, आपल्या फॅमिलीचं आरोग्य सांभाळणं हे आपल्या प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये असते. तर मी म्हटलं चला आता आपण आपल्या मुलांचं आरोग्य सांभाळायची आपली जिम्मेदारी वाढलेली आहे. तर मग मी मार्केटमध्ये गेली आणि मार्केटमध्ये जाऊन सर्व कडधान्य विकत घेऊन आली आणि ते स्वच्छ केले. आणि माझ्याकडे हे प्लॅस्टिकचे कंटेनर होते, तर ते कंटेनर पण मी छान स्वच्छ करून वाळवून घेतले आणि त्यामध्ये जे आणलेलं कडधान्य होतं ते पूर्णपणे भरून घेतलं अशा प्रकारे. आणि सर्व किचन वगैरे छान क्लीन केलं. पावसाळ्यामध्ये पावसाळा लागायच्या आधीच थोडं किचन क्लीन करणं खूप महत्त्वाचं असते. तर मग त्या किचन क्लीन करताना मी छान हे सर्व कंटेनर वगैरे पण क्लीन करून घेतले आणि त्यामध्ये सर्व कडधान्य भरून घेतले अशा प्रकारे. हे बघा, असे छान कंटेनरमध्ये सगळे कडधान्य भरून घेतलेले आहेत आणि हे सर्व मी आता रॅकमध्ये लावून घेणार आहे पूर्ण. तर कसं आहे, आता कडधान्य आपण छान भिजवणे, त्याला मोड आणणे आणि त्याची उसळ आणि थालीपीठ, आप्पे असे वेगवेगळे प्रकार येतात. तर ते आपण बनवून मुलांना खाऊ घालायला पाहिजे. आणि कारण पावसाळ्यामध्ये हिरवा भाजीपाला तर व्यवस्थित मिळत नाही, थोडा खराब झालेलाच असतो. त्यामुळे मी जास्तीत जास्त भर कडधान्यावर देते. आणि हा होता माझा आजचा छोटासा मिनी व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.